माझ्या घराचा गेट, माझ्या हृदयाचा गेट, माझ्या शाळेचा गेट लोकांसाठी कायम उघडा असतो.
मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा.
ते आंबेगाव तालुक्यामध्ये मला तरी वाटतं की प्रथमतः हे एकच ग्राउंड आहे जिथे लॉन प्रोव्हाइड आहे, सर्व प्रोव्हाइड केलं जातं.
क्रिकेटची आवड लहानपणापासून लागलेली आहे. जेव्हा महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली खेळतात तेव्हापासून.
त्याचं क्रिकेटर होणं हे पहिल्यापासूनचं स्वप्न होतं, पण त्याला असा प्लॅटफॉर्म म्हणजे एक योग्य असं भेटतच नव्हता. तो घरीच प्रॅक्टिस करत होता इतके दिवस.
आणि माझं एकच स्वप्न आहे की इंडियन टीममध्ये मला खेळायचं आहे.
नाही, इथून पण मुलं खेळण्यासाठी जावे इंडियन टीममध्ये ही आमची पण इच्छा आहे.
स्किल्स आहेत त्यांच्यामध्ये, पण त्यांना स्किल्स परफॉर्म करायला प्लॅटफॉर्मच भेटत नव्हते.
आणि शेतकरी कुटुंबातले असले तरी त्यांच्यामध्ये स्किल असेल तर ते पण खेळू शकतात.
त्यांना डिरेक्टली एकच ऑप्शन होता की त्यांना सिटीमध्ये जावं लागायचं. खेडेगावातली मुलं पुढे गेली पाहिजे.
शिवाजीदादांनी हे बरोबर विचारात घेतलं आणि इथे ग्राउंड सुरू केलं, इथे अकॅडमी सुरू केली आणि
ज्या अम्युनिटीज आपल्याला पुण्यामध्ये भेटतात त्याच अम्युनिटीज इथे पण आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या आहेत त्यांनी.
हे ग्राउंड पुणे मुंबईसारखंच आहे आणि फिलिंग पण तिथल्यासारखीच येते इथं.
रिझल्ट्स वाईट येतील, चांगले येतील, हे आपल्या प्रॅक्टिसवर आहे. इकडं आल्यानंतर वेगवेगळे टेक्निक शिकायला भेटतात. त्या टेक्निक्स मग मॅ मॅचमध्ये वापरून एक रिझल्ट चांगले होतो.
साहेबांनी फर्स्ट टाइम यांना टर्फ विकेट आंबेगाव तालुक्यामध्ये बनवून दिली, तर त्यासाठी स्पेशल thanks करेल मी त्यांना.
आमच्या पुढील वाटचालीस दिशा मिळत आहे.
हा नेता रुबाबदार, ऐसा शोभे खासदार. हा नेता रुबाबदार, ऐसा शोभे खासदार, सोबतीस राहतो हा जीवाचा मैत्र. याही दिशांमध्ये घुमे एक गाजा बाजा, शिवाजी दादा आढळराव शिरूरचा हो राजा, शिवाजी दादा आढळराव शिरूरचा हो राजा.
लहानपणीचं माझं शिक्षण आधी खाकी हाफ पॅन्ट घालून, पांढरं शर्ट, मांजरपाट शर्ट घालून, टोपी घालून जातो, तर माझा चेहरा मला अजूनही दिसतोय.
हं. <chuckles> हं.
माझं शिक्षण कसं होतं हे मला अजूनही दिसतंय. आजचं शिक्षणाची गरज इंग्रजी माध्यमाची शाळा ही होती. मी माझ्या बंगल्यामध्ये काही चार पाच रूम होत्या, त्याच्यामध्ये एक वर्ष इंग्रजी माध्यमाची शाळा नर्सरीपासून चालू केली.
हां.
आज आपण पाहता इथला सगळा परिसर मोठ्या हा सुरुवातीला घरामध्ये चालू केलं.
घरातून चालू केलं ते. हां.
आता इथं मोठी इमारत बांधली.
हां.
मला सांगायला अभिमान वाटेल की संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्येच नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं चांगलं शिक्षण देणारी इंग्रजी माध्यमाची शाळा अजून कुठे नाही.
हं.
इथं सी बी एस सीचं शिक्षण आहे. इथं जवळजवळ अठ्ठावीस एकरचा परिसर आहे, स्विमिंग पूल आहे.
अठ्ठावीस एकरामध्ये शाळा आहे.
अठ्ठावीस एकरामध्ये शाळा आहे. अडीच हजाराच्या आसपास मुलं शाळेत शिक्षण घेतात. चाळीस पन्नास बसेस आहेत. आणि जे मी परदेशात जाऊन पाहतो तिथं ज्या काही नवीन नवीन गोष्टी मला बघायला मिळतात शाळेमध्ये, त्या इथं मी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत असतो.
हं.
तू है सबका रखवाला, जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
मार्गावर विजयाच्या गोष्ट आपली सोडूया, क्षण हसरे जगण्याचे अन अश्रू काही गुंफूया. अर्थ हाच जगण्याचा जिंकण्यातही शोधूया, भरकटलेल्या वाटा हाती धरुनी परतूया. झटूया, लढूया, पडूया, पण.
आता जिंकूया. उठूया, पळूया, खेळूया, चल खेळूया. चला जगूया गड्यानो, चला जिंकूया. चला जगूया गड्यानो, चला जिंकूया. चला जगूया गड्यानो, चला जिंकूया. चला जगूया गड्यानो, चला जिंकूया.
ओ भल्याची पुण्याई हुबी तुझ्या माग, जरा निगुतीन वागजी. अर ढळून इमान लागून ये डाग, दिल्यास बुदाला जागजी. या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गालख लख त्या आभाळाच चांदण गान. या रणी त्या उन्हान चेतवल भान.
दादा अत्यंत तळागाळापासून या पदापर्यंत पोहोचलेले, साध्या साध्या माणसाचे कामं करत करत इथपर्यंत आलेले आहेत. तसं जर बघायला गेलं तर आता आम्ही तरुण सुद्धा असून सुद्धा आमच्यापेक्षा जास्त दादांची मेहनत आहे. एकच वादा, एकच वादा.